खासदार सुप्रिया सुळे आज नागपुरात पदाधिकारी कार्यकर्त्यांसोबत साधणार संवाद, दीक्षाभूमीला भेट देणार असल्याची माहिती. ठाण्यात शिवसेनेचाच मोठा भाऊ, मंत्री भरत गोगावलेंचं वक्तव्य. राज्यात भाजपा मोठा असला तरी ठाणे शिवसेनेचा असल्याचंही विधान. अंतरवाली सराटीत उद्या मराठा समाजाची बैठक, बैठकीत आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार. एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा. पालघरच्या सातपाटी समुद्राचं रौद्ररूप, समुद्रातील भरतीचं पाणी सातपाटी गावात, घरांसह घरातील साहित्याचं मोठं नुकसान. काटा लगा फेम अभिनेत्री शेफाली जरीवालाचं निधन, वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास, हृदयविकारामुळे निधन झाल्याची माहिती. जुलैमध्ये तेरा दिवस बँका राहणार बंद, विविध सण उत्सवांचा परिणाम. जगन्नाथपुरीतील रथयात्रेचा आज दुसरा दिवस, प्रचंड गर्दी असल्यानं रथ मिरवणूक मंदावली, अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी झाल्यानं भाविकांना अडचणी.